नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथील आजचे सोळा मे दोन हजार चोवीस रोजीचे कांदा बाजारभाव. सोलापूर मार्केट येथे कांद्याला आज काय बाजारभाव मिळाला, संपूर्ण माहिती आपण थोडक्यात पाहूयात. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती येथे आज मार्केटमध्ये एकशे पंच्याहत्तर कांदा गाडींची आवक दाखल झाली होती. सुपर गोळा कांदे दोन हजार शंभर ते दोन हजार दोनशे रुपये असे प्रति क्विंटलला विकले गेले. मोठा साईज कांदा एक हजार नऊशे ते दोन हजार रुपयेपर्यंत विकला. मुकल साईज कांदा एक हजार सातशे ते एक हजार आठशे रुपये प्रति क्विंटल विकला. मिडियम कांदा एक हजार पाचशे ते एक हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलला विकला गेला. गोल्टा कांदा एक हजार तीनशे ते एक हजार चारशे रुपयेपर्यंत विकला, तर गोल्टी एक हजार शंभर रुपयेपासून ते एक हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलला विकले गेले. चिंगळी साईज कांदे नऊशे रुपयेपासून ते एक हजार रुपयेपर्यंत विकले, तर जोड कांदे जे आहेत ते जोड कांदे सातशे रुपयेपासून ते आठशे रुपयेपर्यंत विकले गेले आहेत. शेतकरी मित्रांनो, येथे सोलापूर मार्केटातील आजचे कांदा बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आपल्या जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ हा शेअर करायला विसरू नका. चॅनलवरती जर आपण नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.